हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही ऐकताय तुम्ही ऐकताय लॉकडाऊनच्या story story junction Marathi podcast Marathi podcast.
Love की अरेंज? झालं बाबा एकदाचं. ज्या गोष्टीची इतक्या दिवसापासून आम्ही वाट पाहत होतो ती गोष्ट एकदाची पार पडली आणि अगदी जशी हवी होती तशीच. हो, लग्नाबद्दलच बोलतोय मी. लग्न म्हणजे काही कमी टेन्शन नसतं. त्यात मोठं लग्न करायचं म्हणजे नुसता डोक्याला ताप असतो. हो, जेवण, पाहुणे, मानपान, रुसवे फुगवे आणि अपव्यय. बरोबर ऐकलं तुम्ही, अपव्ययच म्हणायला पाहिजे. वेळ, अन्नधान्य आणि पैशांचा होतो. नशिबाने आम्ही त्यातून वाचलो. लॉकडाऊनच्या कृपेने अत्यंत कमी खर्चात आणि कुठल्याही नुसत्या चोचल्यांशिवाय आमचं लग्न पार पडलं. हां, पण मी आता जितक्या सहज पद्धतीने सांगतोय तितक्या सहज तर ते नक्कीच झालेलं नाही. बऱ्याच अडचणींना उरकलं बुवा. प्रत्येक घरातल्या आईची इच्छा असते, किमान आमच्यासारख्या नव्वदीच्या दशकात जन्मलेल्या कार्ट्यांच्या आयांची तर असतेच, की आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात भरपूर हौसमौज करावी. आणि आमच्या घरात तर आईलाच नाही, अख्ख्या कुटुंबाला जल्लोष करायचा होता, जे मला आणि आमच्या हिला मान्य नव्हतं. आमच्या दोघांचंही मत आहे की लग्न अगदी साध्या पद्धतीने आणि कमी खर्चात व्हावं. पण हा झाला नंतरचा प्रॉब्लेम. तत्पूर्वी पहिला आणि मोठा प्रश्न हा की घरच्यांकडून प्रेमविवाहासाठी मान्यता कशी मिळवायची. अर्थात दोन्हीही घरांची परवानगी मिळेल यात लांब लांबपर्यंत शक्यता दिसत नव्हती. तुम्हाला असं मधून सांगितलं तर समजणार नाही, म्हणून सुरुवातीपासून सुरुवात करूयात. कॉलेजला ग्रॅज्युएशनला मी आणि ती आम्ही दोघंही सोबत होतो. तिच्या गावी काही चांगलं कॉलेज नाही म्हणून ती इथे तिच्या मामाकडे शिकायला आली होती. इथेच आमची ओळख झाली आणि प्रेमही. ग्रॅज्युएशन झाल्यावर मला पुण्यात जॉब मिळाला. तिनेही पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पुण्यात ॲडमिशन मिळवलं. त्यामुळे आमच्यात काही फारसा दुरावा आला नाही. पूर्वीपेक्षा जरा भेटणं बोलणं कमी झालं, पण आठवड्यातून दोन चार वेळा तरी भेट व्हायची. दरम्यान आम्ही भरपूर मजा पण केली. बाहेरगावी असल्याने कोणाची भीती नव्हती. जाम फिरलो, नाईट आऊट केलं, ट्रॅकिंग, भटकंती सगळं काही केलं आणि असंच दीड वर्ष निघून गेलं. एव्हानं घरी लग्न लग्न म्हणून जप चालले होते. पोरगा नोकरीला लागला, एक दीड वर्षात थोडा सेटल झाला ना झाला की लगेच लग्नाचे वारे व्हायला लागतात. आता या सगळ्यातून मी थोडीच वाचणार होतो. तिचं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शेवटचं वर्ष चालू असल्याने तिच्या घरी लग्नाचा विषय निघायला सुरुवात झाली होती. दोघांच्याही घरात लग्नाचा विचार चालू असल्याने आमची पंचायत झाली न राव. आता लवकरात लवकर काही ना काही हालचाल करावी लागणार होती. घरी सांगण्याची हिंमत नव्हती. काय करावं तेही कळत नव्हतं. लव्ह मॅरेज म्हटल्यावर घरून नकारच मिळाला असता याची मला खात्री होती.
वाटलं आता वेगळं होणं ठीक आहे, पण म्हणतात ना, अगर किसी चीज को शिद्दत से चाहो तो पुरी कायनात वगैरे वगैरे. तसंच काहीसं आमच्या बाबतीत झालं. माझे ताई भाऊजी कायनात बनून आले. पहिला आणि शेवटचा प्रयत्न म्हणून मी ताई आणि भाऊजींना माझं प्रेम प्रकरण सांगितलं. ताई आपली ब्रो, त्यामुळे तिला सांगायला हरकतच नव्हती. आणि योगायोगाने सासरचे मंडळी भाऊजींचे लांबचे का होईना नातेवाईक निघाले. मग काय, सगळं त्यांनीच सांभाळून घेतलं. सगळा प्लॅन ठरला. लव्ह मॅरेज असलं तरी अरेंज वाटायला हवं याची काळजी घ्यावी लागणार होती. भाऊजींनी आमच्या घरी सांगितलं एक छान मुलगी आहे पाहण्यात, आणि तिच्या घरी सांगितलं एक चांगला मुलगा आहे पाहण्यात. भाऊजींच्या शब्दाबाहेर माझ्या घरचे जाणार नव्हतेच. तिच्या घरूनही चांगला प्रतिसाद होता. दोघांच्याही घरच्यांना लग्नाची घाई होतीच. आई बाबा आणि सासू सासरे यांच्यात भाऊजींनी मध्यस्थी करून कांदे पोह्याच्या कार्यक्रमाची तारीख ठरवली. हे सगळं इतक्या झटपट झालं की विश्वासच बसत नव्हता. खरी पंचायत तेव्हा झाली जेव्हा मी आई बाबा, ताई, भाऊजी आणि इतर पाहुण्यांसह कांदे पोह्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो. जेव्हा आम्ही दोघं एकाच शहरातून ग्रॅज्युएशन केलंय आणि सध्या मी जॉबसाठी तर ती पी जीसाठी पुण्यातच असते हे सगळ्यांना कळालं, तेव्हा जरा वेळ शांतताच झाली. पण ताईसाहेब शांततेचा भंग करत बोलल्या
हा कर्वेनगरला असतो आणि तू कुठे असतेस?
आणि तिने शिवाजीनगर असं उत्तर दिलं. अच्छा, तिथे तर माझी मैत्रीण पण असते. अशा प्रकारे आमच्या ताईने विषय बदलून सगळं सांभाळून घेतलं आणि कांदे पोहे यशस्वीरित्या पार पडले. आईला सून आवडली. बाबा आमच्या आईच्या शब्दाच्या बाहेर नव्हते, कारण आमच्या घरी आई साहेबांचं वर्चस्व आहे. ताई आणि भाऊजी माझ्याच पार्टीत होते म्हणून त्यांचा प्रश्नच नव्हता. महत्त्वाचं म्हणजे तिच्या घरच्यांचाही होकारच होता. कसं बसं हे सगळं जुळून आलंच. तेवढ्यात टीव्हीवरून मित्रो म्हणून मोदीजींनी लॉकडाऊन घोषित केला. हा, किती मेहनतीने हे सगळं जुळवून आणलं होतं. लग्न होईल की नाही याची खात्री नव्हती. आता होतंय तर हे लॉकडाऊन चालू झालं. सुरुवातीला वाटलं एक दोन आठवड्याचा प्रश्न असेल, पण महिन्यामागून महिने गेले, लॉकडाऊन संपेनाच. तिच्या आणि माझ्या घरच्यांच्या गप्पा व्हायला लागल्या. जेवण झालं का, तिकडे कशी परिस्थिती आहे वगैरे वगैरे. एकंदरीत आता लग्न ठरण्यात जमा होतं, पण या गप्पांमधून आमचं पितळ उघडं पडू नये याची मला भीती होती. माझ्या घरच्यांची लॉकडाऊन संपल्यावर माझं लग्न करावं अशी इच्छा होती. शेवटी पुन्हा ताईसाहेबांनी वाचवलं.
आता हे लॉकडाऊन काही लवकर संपणार नाही अशी चिन्ह दिसत आहेत. आपण ऑनलाईन तारखेची बोलणी करून टाकू आणि लवकरात लवकर घरच्या घरीच लग्न उरकून घेऊयात.
असं तिने घरच्यांना सुचवलं.
अगोदर तर आई ऐकेनाच, पण भाऊजींनी थोडा जोर दिल्यावर घरच्यांनी मान्य केलं. आई गेल्या महिन्याभरापासून स्वप्न रंगवत होती. मी तुझ्या लग्नात ना हे करेल, ते करेल, हिला बोलवेल, तिला बोलवेल, अमुकला अमुकला साडीच देणार नाही, तमुकला तमुकला बोलणारच नाही, इथपर्यंत सगळं. तिथे सगळं ठरलं होतं. बाबांनी तर हजार पाहुण्यांची लिस्ट बनवून ठेवली होती. पण शेवटी त्यांच्या या सगळ्या इच्छांना पूर्णविराम लागला, कारण सरकारने लग्न सोहळ्यात पन्नासपेक्षा अधिक लोकांना उपस्थित राहता येणार नाही असा आदेश दिला होता. या सगळ्यात मीही बाबांना फायनान्शियली आणि आईला इमोशनली जाळ्यात अडकवून लॉकडाऊन दरम्यान लग्न करण्याचे फायदे दाखवून दिले. वेळ आणि खर्च तर वाचणारच होता, पण मिशन अरेंज मॅरेज लवकरात लवकर फते होणार होतं. शेवटी आम्हालाही तेच हवं होतं ना. आईने ब्राह्मणाला बोलवून मुहूर्त काढून घेतला. एव्हानं जिल्ह्याअंतर्गत वाहतूक सुरू झाली होती, त्यामुळे ठरल्या दिवशी तिच्या परिवारासोबत ती आली आणि राहत्या घराच्या समोरच अंगणात आमच्या छोटासा विवाह सोहळा संपन्न झाला. आणि अशा प्रकारे घरच्यांसमोर आमचं अरेंज मॅरेज आणि आमच्यासाठी लव्ह मॅरेज झालं. छोटंसं लग्न झाल्याने माझे बरेच पैसे वाचले. आता त्या पैशात पुण्यात एखादा फ्लॅटचं डाऊन पेमेंट करावं म्हणतोय, पण या सर्वाबद्दलचं घरच्यांना काही कळवलेलं नाहीये. तुम्ही सांगू नका. चला भेटूयात पुन्हा.
तुम्ही ही स्टोरी ऐकलीत आर जे प्रसाद यांच्या आवाजात. आमच्या आणखी स्टोरीज ऐकण्यासाठी व्हिजिट करा W W W dot D four mad dot in.
पुढच्या एपिसोडमध्ये ऐकाल.
कधी कुणावर काय वेळ येईल सांगता येत नाही रे परमेश्वरा. काय होतो मी आणि आज काय झालो. भिकारी करून ठेवलंस तू मला, भिकारी. अहो मालक, मुंबईत मरणं सोपं आहे पण जगणं लय अवघड आहे. आयुष्यात पहिल्यांदा शेजारच्या लोकांनी ताटभर जेवण आणून दिलं आणि निर्लज्जासारखं हातपाय सलामत असून ते गप आम्हाला खावं लागलं. चोरीमारी आपल्याला येत नाही. शेवटी बाकी लोक करताय तेच मी करायचं ठरवलं. बायको मुलीला घेऊन गावाचा रस्ता धरला. बायको मुलीचा चेहरा दिवसेंदिवस सुकत चालला होता. पाच दिवस झाले मात्र रस्ता काही संपत नव्हता. उद्यापर्यंत आम्ही गावी पोहोचू असं वाटत होतं, म्हणून झपझप पाय उचलायचा प्रयत्न करत होतो. तितक्यात अचानक.
लवकरच.